नमो बुद्धाय. मी सौ ज्योती जीवन गोवंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड, शरद पवार चंद्र यांच्याकडून मला तिकीट भेटलेलं आहे. तरी वार्ड क्रमांक 7मध्ये तरी आपण मला यांची निशाणी तुतारी आहे, तरी आपणाने मला बहुमताने विजयी करावे हे मी आवाहन करते.
नमस्कार, मी जीवन गोवंदे. आमच्या मिसेस ज्योती जीवन गोवंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांना याच्यातून उमेदवारी मिळाली आहे. त्यांची निशाणी तुतारी असून त्यांना जनतेने बहुमताने निवडून द्यावे ही नम्र विनंती. वार्डातील कुठल्याही समस्या असतील त्या समस्या सोडवण्याकरिता मी व माझी पत्नी तत्पर राहील. तरी तिला नगरसेवक या पदाकरिता आपल्या जनतेने बहुमताने विजयी करावे असे मी सर्वांना आवाहन करतो. 15 जानेवारी 2026 रोजी मतदान सकाळी 6:30 ते 5:30 वाजेपर्यंत या वेळेत होत असून त्या याच्यामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून बहुमतांनी विजयी करावे असे मी सर्वांना आवाहन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.